बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
चौकुळ येथील कबुलातदार गावकर जमिनीचे समप्रमाणात वाटप होण्यासाठी ग्रामस्थांच्या मागणीनुसार 65 जणांची समिती गठीत करण्यास शासनानं मान्यता दिली आहे. याबाबतचे शासनाचं पत्र शालेय शिक्षण मंत्री Deepak Kesarkar यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी गावचे प्रतिनिधी सोनू गावडे, विठ्ठल गावडे, भिकाजी गावडे यांच्याकडे सुपूर्द केलाय. यावेळी उपस्थित चौकुळ ग्रामस्थांनी उभं राहून टाळ्यांच्या गजरात मंत्री Deepak Kesarkar यांच्यासह उपस्थित जिल्हाधिकारी आणि अन्य अधिकाऱ्यांचे आभार मानले.
अगदी रामभाऊ असल्यापासून मी चौकुळला येतो, भरत गावडे असल्यापासून चौकुळला येतो. चौकुळ गावचं वैशिष्ट्य असं आहे की रात्री तुम्ही जर 1 वाजता गेला तरी 1 वाजता गावातली मंडळी उठणार, जेवण करणार आणि तुम्हाला जेवायला वाढणार आणि ते सुद्धा चांगलं वाढणार. हे प्रेम मी कुठल्याही गावामध्ये बघितलेलं नाही. आणि त्याच्यामुळे ज्यावेळेला मी आंबोली आणि मेळचा प्रश्न सोडवला त्यावेळेला तुमच्या गावाचं म्हणणं असं होतं की आमचं गाव वेगळं आहे, आमची कबुलायती कधीही रद्द झाली नव्हती आणि त्याच्यामुळे आम्हाला वंश परंपरेने आमचं गाव राखायचं आहे, त्या गावामधला निसर्ग राखायचा आहे, त्या गावामधली एकी राखायची आहे. आणि त्या दृष्टीने तुम्ही जे काही सोल्युशन दिलेलं होतं गावाने, ते आपल्या राज्याचे महसूल मंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब, आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, अजितदादा या सर्वांच्या सहकार्याने रेकॉर्ड टाईममध्ये आपलं जे आवश्यक पत्र आहे ते तुम्हाला आता मी कलेक्टर साहेबांच्या ताब्यात देतोय. आणि मला सांगायला आनंद होतो की मी पत्र आपल्याला वाचून दाखवतो, कारण तुमचा GR मी पूर्वीच काढला आहे, तुम्हाला कदाचित माहिती नसेल, परंतु नंतर त्याच्यामध्ये लिहिलेलं होतं की कशा तऱ्हेने वाटप करायचं हे चौकूळच्या गावाने ठरवावं. ते तुम्ही ठरवल्याबरोबर ताबडतोब तुम्हाला संमती शासनाची प्रदान करण्यात येत आहे. त्याच्यामध्ये त्यांनी दिलेलं आहे, जिल्हाधिकाऱ्यांना अधिकार दिलेले आहेत की मौजे तालुका सावंतवाडी येथे महाराष्ट्र शासन निव्वळ कबुलायतदार व कबुलायतदार जमिनीस खाजगी वन असलेला शेरा कमी करून ती लाभधारक शेतकऱ्यांना वितरित करणे व वितरित करण्यासाठी समिती गठीत करण्यास मान्यता मिळणे आपलाच प्रस्ताव गेलेला होता. शासनाचे 8/3चं पत्र आहे, त्याच्यानंतर प्रस्ताव आहे तो 3/9चा आहे आणि 16/9चं कोकण आयुक्तांनी त्यांना पाठवलेलं पत्र याचा रेफरन्स त्यांनी दिलेला आहे. या ठिकाणी पाटील साहेब आल्यानंतर आणि तावडे साहेबांनी आपला चार्ज हँडओव्हर करताना आदरणीय देशमुख साहेबांनी काम ते करावलं. आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी देशमुख साहेब जिल्हा परिषदेचे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंसुद्धा मनापासून स्वागत करतो. याच्यामध्ये म्हटलेलं आहे की मौजे आंबोली चौकूळ गेळे तालुका सावंतवाडी जिल्हा सिंधुदुर्ग कबलातदार गावकर येथील जमिनीचे वाटप करण्याच्या अनुषंगाने माननीय मंत्रिमंडळाने दिलेल्या निर्णयानुसार शासनाने दिनांक 26/7/2023 रोजी शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. सदर शासन निर्णयाद्वारे मौजे आंबोली व गेळे येथील कबलातदार गावकर जमिनीचे वाटप नियमानुसार करण्यात येत आहे. उर्वरित मौजे चौकूळ तालुका सावंतवाडी जिल्हा सिंधुदुर्ग येथील कबलातदार गावकर जमिनीबाबत जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग यांनी मौजे आंबोली व गेळे या गावाबाबत अंमलवलेल्या विहित कार्यपद्धतीचा अवलंब करावा व नंतर तेथील ग्रामस्थांनी समप्रमाणात जमीन वाटपाची संमती दर्शवल्यास मौजे चौकूळ येथील ग्रामस्थांना विविध कार्यपद्धतीनुसार जमीन वाटण्यात यावी असे दिनांक 26/7/2023च्या शासन निर्णयात नमूद करण्यात आले आहे. मौजे चौकूळ, नेने, मासुरे, केगद या गावचे कबलातदार जमिनीपैकी एकूण 2342 हेक्टर आर एवढ्या क्षेत्रावरील खाजगी वन क्षेत्र असलेला शेरा कमी करून तसेच कबलातदार क्षेत्र 4697.68 हेक्टर आर क्षेत्र जमीन वाटपासाठी उपलब्ध होणार आहे असे आपल्या अहवालात नमूद केले आहे. सदर क्षेत्राचे वाटप करण्याच्या अनुषंगाने ग्रुप ग्रामपंचायत चौकूळ तालुका सावंतवाडी यांनी दिनांक 21/8/2024 रोजी दिलेल्या पत्राप्रमाणे दिनांक 19/8/2024 रोजी ठराव करून 65 व्यक्तींची ग्रुप ग्रामपंचायत मौजे चौकूळ, नेने, मासुरे, केगद यांची समिती असावी. तसेच आपण प्रस्तावित केल्याप्रमाणे तसेच ग्रुप ग्रामपंचायत चौकूळ तालुका सावंतवाडी यांच्या ठरावाच्या अनुषंगाने मौजे चौकूळ, नेने, मासुरे व केदर येथील कबलातदार गावकर जमिनीचे वाटप करण्यासाठी ग्रुप ग्रामपंचायत चौकूळ, मौजे चौकूळ, नेने, मासुरे, केदर येथील 65 व्यक्तींचा समावेश असलेल्या सोबत परिशिष्ट अ प्रमाणे गाव समिती गठीत करण्यास शासन मान्यता देत आहे. उपरोक्त नेमण्यात आलेल्या गाव समितीस खालीलप्रमाणे अधिकार देण्यात येत आहे. मूळ कबलातदार गावकऱ्यांचे हक्क अबाधित ठेवणे, गावामधील स्थानिक सर्व कबलातदार गावकऱ्यांच्या कुटुंब यादीप्रमाणे पाणीवासीनुसार वाटपाचे अधिकार कबलातदार गावकर समितीकडेच राहतील. समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव हे कबलातदार गावकर समितीचे सदस्य असतील व ते निवडण्याचे अधिकार कबलातदार गावकर समितीलाच असतील. कुटुंब निश्चितीची सर्वस्वी अधिकार कबलातदार गावकर समितीलाच राहतील. कबलातदार गाव समितीच्या संदर्भातील सर्व अधिकार पॉवर ऑफ अटर्नी कबलातदार गावकर श्री सोनू धोंडू गावडे, विठ्ठल गणपत गावडे व श्री भिकाजी आप्पा गावडे यांना राहतील. उपरोक्त निवड गाव समितीमार्फत ग्रामपातळीवर करण्यात येणाऱ्या आलेल्या शिफारसी जिल्हाधिकारी विचारात घेतील. तदनंतर जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी व सहाय्यक संचालक नगररचना हे नियमानुसार पुढची कार्यवाही करतील, असा शासन निर्णय झालेला आहे. आणि आपली जी काही इच्छा होती की कबलातदार गावकऱ्यांनी हे सगळं आणि आपल्या गाव कमिटीने सगळे अधिकार त्यांच्याकडे असावे आणि तुम्ही निश्चितपणे तुम्हाला जर वाटलं की एकाच सातबारावर त्या त्या भागातली नावं नोंदवायची, तुम्ही तसं करू शकता. हे पहिलं असं महाराष्ट्रातलं उदाहरण आहे की एखाद्या गाव कमिटीला कबलातदार गावकर म्हणून गावाची कुटुंब संख्या ठरवण्याचा, जमिनीचं वाटप कशा तऱ्हेने करावं हे ठरवण्याचा अधिकार शासनाने दिलेला आहे. महाराष्ट्रातलं पहिलं उदाहरण आहे आणि आपल्याला
केलेल्या सरदार साहेबांनी त्यांना आपला पुन्हा केलेलं आहे. गावकऱ्यांच्या वतीने हा टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत आणि त्यांचं सन्मान केला जातोय, अतिशय आनंद होतो आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.